नमस्कार मंडळी, कशा आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर अं, आज हा आपला वीकेंड ब्लॉग आहे. आणि चिमुताई आमची हाय कर सई, हाय कर ना. ती खूप आगाऊ झाली आणि हट्टी झाली. सई हाय कर. ती बघतीये, तिला सगळं कळते. हाय कर. गुड गर्ल. सगळे तुझ्यासाठी हाय. चारवी गोड दिसते, चारवी गोड दिसते बोलते आणि चारवी बघा किती भाव खाते. तर आमची चालू आहे कुठेतरी जाण्याची तयारी. कुठे चालली प्रियंका?
डिनरसाठी.
येस, <laughs> तर आमची डिनर डेट आहे आज, म्हणजे आमच्या दोघांची नाहीये. माझी एक फ्रेंड आहे अं, जिचा आमचा खूप दिवसाचा प्लॅन होता की बाहेर जायचं डिनरसाठी. तिचं पण लग्न झालंय आणि तिचं लग्न झाल्यानंतर आम्ही असे एकत्र कधी बाहेर गेलोच नाही. खूप दिवसापासूनच चाललं होतं. म्हणून काय करते तू?
मेकअप.
मेकअप करते. कर कर कर. <laughs> मम्मा तर शिकते गो.
हे बघ ना, ते लावायचं.
तर येस, तर अ, खूप दिवसाचा प्लॅन रखडला होता आणि फायनली तो आज आम्ही एक्झिक्यूट करतोय. आणि खूप जवळची मैत्रीण आहे माझी, खूप जुन्या म्हणजे खूप वर्षापासून आमची मैत्री आहे. प्रियंकाला पण माहिती आहे. तर अ, चला बघूया कशी होते डिनर डेट, कुठे चाललोय आम्ही हे तुम्हाला मी पुढे सगळं सांगतोच. सध्या तरी रेडी होतो, कपडे घालून झाले. आणि चारवी तर बघा आमची अर्धवट रेडी आहे. <laughs> चला, चारवीला रेडी करणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो. मॅडमचा मेकअप चालू आहे, त्याच्यातच आमचा अर्धा तास तरी जाईल असा, है ना? आणि चारवी मॅडम स्वतःचाच मेकअप स्वतः करणार आहे ना बाबू? सई स्वतःचा मेकअप स्वतः करते. हो, ही इकडे तर बघ कॅमेरात, कॅमेऱ्यात बघ. चला रेडी होतो आणि जातो. आज कुठं कशाने जायचं बाबू? कशाने जायचं? सईला ट्रेन मध्ये बसायला ना ती खूप एक्सायटेड असते, म्हणून आम्ही ठरवलं, म्हणजे मी तर ठरवलं की डायरेक्ट ऑटो करून जायचं, कारण थोडंसं लांब जायचंय. पण स्पेशली सईसाठी म्हटलं की ट्रेनमधून जाऊया आणि मग अ, पुढे ऑटो वगैरे करूया, कारण सईला मला ट्रेनमध्ये बसवायचंय. ती खूप दिवस झाले ट्रेन ट्रेन करते. So let's go. तर मंडळी रेडी झालोय. टी शर्ट चेंज केला मी, कारण तो मला एवढा चांगला नव्हता वाटत. आणि सई बघा आमची कशी क्यूट दिसते क्लिप लावून. इकडे दाखव तुझी क्लिप, दाखव मम्माने कशी लावले इकडे. हा, चल, प्रियंका दाखवतो तुम्हाला. प्रियंका मॅडम कुठे गेल्या? इकडे या.
Cute family. हा चला जायचं, चल.
हम्म. नाही हात लावत तुझ्या डॅडीला.
मम्मा जवळ आली की तिला कसं तरी होतं है ना.
नाही तुझ्या डॅडीला हात लावत मी. तुझी पर्स तू घे ना तुझी पर्स.
नाही नाही, हा चल.
इकडे मी काढ, इकडे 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 मी लावते. कशाला लावतो काढते?
स्वतः काढते आणि बोलते भूती बाबांनी काढली. खोटारडी. ओके, छान छान. नाही काढली भूती बाबांनी, सईनी काढली, मला माहितीये. हा चला.
मला तुझी म्हणते काय तू?
वाव, क्यूट क्यूट.
अगं
दाखव परत एकदा. Cute cute. हो, किती प्रेम, किती प्रेम, बस. रिक्षाने जाणं खूप इझी होतं, पण सईच्या फक्त एक्साइटमेंटसाठी आम्ही ट्रेनने आलो. हा ते बघ आली ट्रेन. कुठली कुठली ट्रेन? तुला खूप आवडतं ट्रेन मध्ये बसायला. दिसली का बाबू? पारसचा फोटो दाखवते. कोण आहे हा? पारस दादा ना. ट्रेन आली, ट्रेन आली, वाव. काय दिसतंय ग? काय दिसतंय? तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलोय. आता आम्ही आलोय, पण आता आमच्या मैत्रिणीबरोबर मी जेवायला आलोय, ती मैत्रीण आलेली नाहीये आणि मी ब्लॉग करतोय हे तिला माहित नाहीये. आता बघूया ती आल्यावरती तिची रिॲक्शन आपण कॅप्चर करूया, बघूया. म्हणजे ब्लॉगिंग करतोय माहितीये, पण मी आज ब्लॉग करतोय हे तिला माहित नाहीये. तर बघूया तिची रिॲक्शन कशी. आणि इकडे आमची चार्वी कंटिन्यू ट्रेन चालू आहे, कंटिन्यू. अजिबात म्हणजे घरातून निघाल्यापासून जी बडबड चालू आहे ना तिची, काय बडबड करते काय माहित. काय बडबड करते
काय का?
ती बडबड. काय काय हाय, मगापासून काय बडबड करते सई तू? हा कुठे आली? कुठे आली तू? डोसा खायला आली? मग कशाला आले? डोसा खायला. तू कशात बसली आता? कशात? हो बसली.
ट्रेन मध्ये बस.
अजून ऑटो मध्ये बस.
काय झालं? तुझे क्लिप्स ठेवून दे.
ठेवून दे, ठेवून दे बोल. ठेवून देते. हा, नाही लावायचं.
ती पण का ग? दोन्ही पण.
छान छान दिसत होतं सोना, असू दे.
हा, आता बघ केस कसे होणार.
छान छान दिसतो ना, राहू दे ना. छान छान दिसतो ना, असू दे ना.
नको, ठीक आहे.
नको बरं ठीक आहे.
<laughs> तू तू अजून पाच मिनिटं उशीर केला असता.
हॅलो, हाय.
किती असेल?
हॅलो.
काय बोल.
कोणाला हवे ते मला सांगा. हे मम्मीला पाहिजे का कोणाला पाहिजे?
मम्माला असं येईल.
सगळं पाहिजे. मग तुला माझ्याकडे यावं लागेल त्याच्यासाठी.
जायचं.
जा, चौकीसाठी ती कोणाकडे पण जाणार.
चल, नको गं असं बोलू. आजा बच्चा.
जा, चौकी देते आत तू.
गुड गर्ल, कम. अरे,
हे किती चॉकी दिला तुम्ही?
काय झालं?
किती सारे सांग, हे किती सारे? तुला काउंट करता येतं?
किती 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 बोल किती?
बरं ठीक आहे, नको टेन्शन घेऊ.
मोज तू वन बोलते ना तू टेन पर्यंत.
वन आणि थ्री.
वा, thank you बोल तुला. Thank you बोल.
हो दे, हो दे, तिला कम्फर्टेबल होईल.
बस तिथेच बस, तिथेच बस.
बसते बसते. हम्म.
तर मंडळी, आता आमची ना ऑर्डर वगैरे देऊन झाली, तर मी तुम्हाला ऑफिशियल ओळख करून दाखवतो, देतो सॉरी. ही माझी फ्रेंड अनुपमा. हे तिथे मिस्टर अमय. आपल्या फ्रेंडशिपला किती किती वर्ष झाले?
नऊ वर्ष, दहा वर्ष.
म्हणून मी मगाशी तुम्हाला म्हटलं की माझी खूप जुनी फ्रेंड आहे आणि खूप दिवसाचा आमचा प्लॅन होता जो फायनली आम्ही आज एक्झिक्यूट केलाय. किती किती म्हणजे जवळजवळ सहा महिने झाले तिला.
एक्झॅक्टली. ठरवतोय फक्त.
आपण दोन वर्ष झाले आपण डिसाईड करतोय डिनर.
हा, म्हणजे ती मध्ये गणपतीला पण माझ्याकडे आलेली, म्हणजे तो आपल्या मिनी ब्लॉग मध्ये ती होती ना एका मिनी ब्लॉग मध्ये. हा, पण आमचा ठरतच नव्हता आणि फायनली आम्ही आज ठरवलंय. आणि हे बघा प्रियंका मॅडम, कसं वाटतंय तुला?
छान.
येताना ती मला काय बोलवती माहितीये का, की मला ती परवाच बोलवती की एक काम करा ना की अनुपम तुम्ही दोघंच जाणार, तर पण तुम्ही दोघं फ्रेंड आहे ना, मग आमचं काय काम आहे असं मला बोलवते.
मी पण हे बोललो, मी सेम हे बोललो.
माझी याची गरज आहे.
चला आता मी ऑर्डर केलंय, तुम्हाला दाखवतो ऑर्डर आल्यावर काय काय आम्ही ऑर्डर केलंय ते. चार्वीसाठी काय मागवलं? ती आता बघा, हिला आल्याला तेवढ्या सगळ्या कॅडबरी दिल्या त्या मॅडमनी, त्याच्यावरती ती एक ऑलरेडी संपवले ना.
ही दुसरी.
तर मंडळी, आजच्या डिनरसाठी आम्ही आलो होतो नवी मुंबईच्या सानपाडा इथल्या भगत ताराचंदमध्ये. आता तुम्ही नवी मुंबईमध्ये राहत असाल तर तुम्हाला माहिती असेल की भगत ताराचंद हे व्हेज जेवणासाठी किती प्रसिद्ध आहे. म्हणजे नवी मुंबईसाठीच नाही तर ऑल ओव्हर मुंबईमध्ये फेमस आहे. पण आमच्या इकडचं जे सानपाड्याचं भगत ताराचंद आहे ते मला ऑल टाईम आवडतं, कारण व्हेजच्या जेवणासाठी ना ही जागा अतिशय भारी आहे. माझी ऑल टाईम फेवरेट जागा आहे, जसं की मी तुम्हाला म्हटलं. आणि इकडे जनरली ना अ, आल्यावरती लोकं थाली अ, खायचा प्रेफर करतात, पण आम्ही आज थोडासा वेगळा मेनू मागवलेला सुटसुटीत, कारण आम्हाला कोणालाच एवढी अशी भूक नव्हती, म्हणून आम्ही असं वेगळं जेवण मागवलेलं. आणि एक मॅन्डेटरी गोष्ट असते इकडची खायला, ती म्हणजे डेझर्टमध्ये मूग डाळ हलवा, जो सगळ्यांचाच फेवरेट असतो I think. आणि तो पण आम्ही आज मागवला होता आणि पोटभर खाल्ला होता. बाबू जेवली? हा फोटो काढे ना. तर कसं होतं मंडळी जेवण?
आजचं जेवण फारच छान होतं.
<laughs> कॉमेडी. मॅडम, तुम्हाला आवडलं का जेवण?
इम्पॉर्टंट हे आहे की प्लॅन सक्सेसफुल झाला.
हा.
बाकी जेवण काही असो.
<laughs> मॅडम, तुम्हाला जेवण आवडलं? तुम्ही तर जेवलाच नाही.
आम्ही जेवलोच नाही.
<laughs> तर मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच संपूया. चला बाय बाय. चॅनलला
सबस्क्राईब करा, लाईक करा.
बाय. आमचे ब्लॉग बघतेस की नाही?
बघते ना, डेफिनेटली.
<laughs>
मी यांची सबस्क्रायबर आहे, ठीक आहे. <laughs>